नमस्कार. Repeat करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. विद्यार्थ्यांना Repeat करण्याची वेळ का येते? पुन्हा त्याच वर्गात बसण्याची वेळ का येते? पुन्हा तोच अभ्यास करण्याची वेळ का येते? पुन्हा त्याच विषयाचा अभ्यास करण्याची वेळ का येते? म्हणजे विद्यार्थ्यांना तोच तोच अभ्यास करण्याची वेळ का येते? कशामुळे येते? जर विद्यार्थ्यांनी आधीच चांगल्या रीतीने, सुंदर रीतीने, मनापासून, मनातून जर अभ्यास केला असता, चांगल्या रीतीने परिश्रम करून, मनात घेऊन, ध्येय ठेवून चांगल्या रीतीने अध्ययन केलं असतं, वाचन केलं असतं, जास्तीत जास्त अभ्यास केला असता, अभ्यासाकडे लक्ष दिलं असतं, तर त्यांना Repeat करण्याची वेळ आली नसती, पुन्हा त्याच विषयाचा अभ्यास करण्याची वेळ आली नसती आणि त्यांचं एक वर्ष वाया गेलं नसतं. म्हणून Repeat करणं म्हणजे एक वर्ष वाया घालणे, वेळ वाया घालणे, परिश्रम वाया घालणे, कष्ट, मेहनत, पैसा वाया घालणे आणि आत्मविश्वास गमावणे होय. Repeat करणं म्हणजे सरासरी घोकंपट्टी होय. परंतु विद्यार्थ्यांना Repeat करण्याची वेळ येतेच का? ते आधीच का चांगल्या रीतीने अभ्यास करत नाही? आधीच का चांगला विचार करत नाही? आधीच का मन फ्रेश ठेवून चांगल्या रीतीने अभ्यास करत नाही? अगोदरच का ते आपल्या आईवडिलांचं, शिक्षकाचं ऐकत नाही? त्यांना अगोदरच का पश्चाताप होत नाही? त्यांना अगोदर का कळत नाही? त्यांना Repeat करण्याची वेळ का येते? म्हणून आधीच जर चांगल्या रीतीने अभ्यास केला, आधीच जर चांगला परिश्रम केलं, उदात्त ध्येय ठेवून, आत्मविश्वास ठेवून, प्रगल्भ आत्मविश्वास ठेवून, आवड गोडीने, जिद्द चिकाटीने, संयम सहनशीलतेने, इच्छा व तयारीने, प्रामाणिकतेने, नम्रता विनम्रतेने, सुंदरतेने, सावधानतेने, उत्तम ध्येय ठेवून, कष्ट व मेहनत करून, परिश्रमपूर्वक, कठोर परिश्रम करून जर अभ्यास केला असता, वाचन केलं असतं, अध्ययन केलं असतं, रिव्हिजन केलं असतं, तर त्यांना repeat करण्याची वेळ आली नसती, त्यांच्यावर ही वेळ आली नसती, वर्ष वाया घालण्याची वेळसुद्धा आली नसती, पैसा वेळ वाया घालण्याची वेळसुद्धा आली नसती. म्हणून विद्यार्थ्यांनी नेहमी सावधान राहावं, विद्यार्थ्यांनी नेहमी जागृत राहावं, विद्यार्थ्यांनी नेहमी सतर्क राहावं. त्यांना repeat करण्याची वेळ येऊ नये यासाठी त्यांनी सावधान राहावं, सतर्क राहावं. कोणतीही परीक्षा असो, नीटची असो या कोणतीही परीक्षा असो, त्यांनी अगोदरच त्याचा चांगल्या रीतीने अभ्यास करून प्रथमच तो विषय काढला पाहिजे, ती परीक्षा दिली पाहिजे आणि त्यात उत्तीर्ण झालं पाहिजे आणि त्यात त्याला यश मिळालं पाहिजे. त्यांना असा विचार करू नये की आता नाही निघालं तर काय झालं, आपण repeat करू, असा विचारच करू नये. त्याने असा विचार करावा की repeat करून काय उपयोग, repeat केलं तर मार्क कमी पडले तर, म्हणून आपण अगोदरच चांगली तयारी करू, चांगला अभ्यास करू, चांगलं वाचन करू, मन लावून अभ्यास करू, मन लावून अभ्यास करू, जास्तीत जास्त अभ्यास करू, तो वाचन करू. असा जर त्याने विचार केला तर त्याला repeat करण्याची वेळ येणारच. त्यानं पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, निगेटिव्ह विचार करायला नाही पाहिजे. त्यानं पॉझिटिव्ह वागायला पाहिजे, त्यांना परिश्रम घ्यायला पाहिजे आणि कठोर परिश्रम घ्यायला पाहिजे. त्याची कष्ट करण्याची, मेहनत करण्याची तयारी पाहिजे, त्याच्याजवळ अपार जिद्द चिकाटी पाहिजे, त्याला आवड व गोडी पाहिजे, त्याला शिकण्याची, त्याला पुढे जाण्याची, आपलं ध्येय पूर्ण करण्याची, जीवन सुंदर बनवण्याची त्याला आवड व गोडी पाहिजे, त्याची इच्छा व तयारी पाहिजे, त्याच्याजवळ प्रगल्भ इच्छा व तयारी असली पाहिजे की मला हे करायचेच, मी करून दाखवणारच, माझे जीवन मला सुंदर बनवायचेच, माझ्या आईवडिलांना सुखात ठेवायचेच, मला माझं नाव करायचे समाजात, देशात मला माझं नाव करायचे, मला पुढे जायचे, मला माझी कीर्ती करायची, माझ्या देशाला पुढे न्यायचे, माझ्या समाजाला पुढे न्यायचे, माझ्या परिवाराला सुखी करायचे, माझ्या आईवडिलांचं स्वप्न साकार करायचे, माझ्या मुलांसमोर माझं एक आदर्श जीवन राहिलं पाहिजे, मला सगळीकडे गाजावाजा झाला पाहिजे, म्हणजे सर्वत्र नाव झालं पाहिजे.
अशी सुंदर चांगले विचार ठेवून त्याने अभ्यास केला पाहिजे. सविस्तर मनापासून अभ्यास केला पाहिजे. असं उदात्त ध्येय ठेवून, असे प्रगल्भ चांगले विचार ठेवून त्याने अभ्यास केला पाहिजे. अशा रीतीने जर त्यांना अभ्यास केला, त्याला Repeat करण्याची वेळ येणार नाही आणि तो त्याच्या कार्यात यशस्वी होईल, त्याला चांगल्या रीतीने यश मिळेल, तो यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचेल. फक्त त्याने जिद्द चिकाटी ठेवायला पाहिजे, इच्छा व तयारी ठेवायला पाहिजे, आवड गोडी ठेवायला पाहिजे, संयम सहनशीलता ठेवायला पाहिजे, माणुसकी ठेवायला पाहिजे, प्रामाणिकता ठेवायला पाहिजे, नम्रता विनम्रता ठेवायला पाहिजे, उच्च ध्येय ठेवायला पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवायला पाहिजे, शांत वृत्ती ठेवायला पाहिजे, शहाणपण समज ठेवायला पाहिजे, शिस्त व चांगले वळण ठेवायला पाहिजे, योग्यता ठेवायला पाहिजे, सावधानता ठेवायला पाहिजे, सतर्कपणा ठेवायला पाहिजे, सावधगिरी बाळगायला पाहिजे, शिस्त ठेवायला पाहिजे, शील ठेवायला पाहिजे, माया ममता प्रेम ठेवायला पाहिजे. तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, तो यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचेल आणि त्यास Repeat करण्याची वेळ येणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, Repeat करण्याची वेळ येऊ देऊ नका. प्रथमच चांगला अभ्यास करा, संघर्ष करा, झटा, राबा. खेळण्यामध्ये जास्त वेळ घालू नका, मौज मस्ती करण्यामध्ये जास्त वेळ घालू नका, कोणाची टिंगल उडवण्यात, टाइमपास करण्यात, या पिक्चर, TV, mobile याच्या नादी लागू नका, याच्या आहारी जाऊ नका, आगाऊपणा करू नका. जरा थोडा गांभीर्याने विचार करा, मनावर घ्या, मनात घ्या आणि चांगल्या रीतीने अभ्यास करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, मग Repeat करण्याची वेळ येणार नाही. जर तुम्ही आता टाइमपास केला, वेळ वाया घातला, कोणाची टिंगल उडवण्यात, कोणाची मजा करण्यात, भांडण करण्यात, आगाऊपणा करण्यात, या मोबाईलच्या आहारी जाऊन वाटेल ते करण्यात, मोबाईलच्या नादी लागण्यात, या मौज मस्ती करण्यात, टिंगलटवाळी करण्यात जर वेळ घातला तर तुम्हाला Repeat करण्याची वेळ येते म्हणजे येते.
आणि Repeat करता करता तुम्हाला जर कमी मार्क मिळाले तर तुमचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि तुमच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येते म्हणजे येते. म्हणून ही अशी पश्चाताप करण्याची वेळ काय येऊ द्यायची? सर्व झाल्यावर रडत बसण्याची वेळ काय येऊ द्यायची? सर्व झाल्यावर स्वतःला संपवण्याची वेळ काय येऊ द्यायची? सर्व झाल्यावर आगीप्रमाणे जळण्याची वेळ काय येऊ द्यायची? सर्व झाल्यावर वेडं होण्याची वेळ काय येऊ द्यायची? सर्व झाल्यावर परिवारालाही दुखी, आपणही दुखी, सर्वांना दुखी करण्याची वेळ काय येऊ द्यायची? म्हणून वेळी जागे व्हा, वेळी सावधान व्हा, वेळी सतर्क व्हा आणि चांगल्या रीतीने अभ्यास करा. शिक्षक काय म्हणतात त्यांचं ऐका, आईवडील काय म्हणतात त्यांचं ऐका, समाज काय म्हणतो त्यांचं ऐका, तुमचं मन काय म्हणतं त्याचं ऐका. जर कोणी चांगलं सांगत असेल, चांगलं मार्गदर्शन करीत असेल, चांगले सल्ले देत असेल तर त्यांचं जरूर ऐका. आपल्या आईवडील आपल्यासाठी झटत असतात, आपल्यासाठी राबत असतात, त्यांचं उच्च ध्येय असतं आपला मुलगा यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचावा, त्याचं कल्याण व्हावं, त्याचं हित व्हावं, त्याला चांगली नोकरी लागावी, तो भरगच्च त्याला यश मिळावं, तो आनंदी व्हावा, त्याचं जीवन रंगमय, सुंदर, सुखी, समृद्ध व्हावं, त्याला सर्व काही मिळावं, त्याच्या इच्छा सर्व पूर्ण व्हाव्या, त्याचं स्वप्न पूर्ण व्हावं, अशी आईवडिलांची आशा असते, अपेक्षा असते, त्यांचं स्वप्नसुद्धा असते. म्हणून अशा आईवडिलांचे स्वप्न तुम्ही साकार करा, त्यांची अपेक्षा पूर्ण करा, इच्छा पूर्ण करा आणि एक ध्यास घेऊन, एक उच्च ध्येय ठेवून त्या ध्येयपूर्तीने यश मिळवा. वेळ, बुद्धी, ज्ञान, पैसा, शक्ती, काम या सर्वांचा योग्य उपयोग करा. पैशाचा वापर योग्य कामासाठी करा. वेळेचा सदुपयोग करा. वेळ वाया घालू नका, वेळ जाऊ देऊ नका. आपल्या बुद्धीचा, ज्ञानाचा योग्य कामासाठी उपयोग करा, सदुपयोग करा.
म्हणून आणि विचार पॉझिटिव्ह ठेवा, सुंदर ठेवा, छान ठेवा, रंगमय ठेवा, मन सुंदर ठेवा आणि अभ्यासामध्ये प्रामाणिकता ठेवा, लबाडी ठेवू नका. पुस्तक हे आपलं मित्र आहे, पेन ही आपलं मित्र आहे असं मानून त्या विषयाचा अभ्यास करा. ईश्वराचं नामस्मरण करून सतत अभ्यास करा, सतत वाचन करा, वारंवार वाचन करा, घोकंपट्टी करू नका, वाचन करा, मतितार्थ ओळखा, अर्थ जाणून घ्या, धड्याचा, विषयाचा, एखाद्या ओळीचा, एखाद्या उतार्याचा अर्थ जाणून घ्या, त्याच्यात मन गुंतवा, काय आहे ती समजून घ्या आणि अभ्यास करा. समजून सवरून अभ्यास करा, घोकंपट्टीने अभ्यास करू नका. जर तुम्ही समजून सवरून अभ्यास केला, मन लावून अभ्यास केला, जिथं चिकाटीने अभ्यास केला, आवडगोडी ठेवून अभ्यास केला, वाचन केलं, अध्ययन केलं, सराव केला, रिव्हिजन केलं, इच्छा तयारी ठेवून वेळेचा उपयोग करून सुंदर रीतीने, चांगल्या रीतीने अभ्यास केला, रिव्हिजन केलं, सराव केला, वारंवार वाचलं, प्रामाणिकपणा ठेवून जर अभ्यास केला, माणुसकी ठेवून, प्रेम ठेवून, मायेने, ममतेने, सुंदर रीतीने समजून घेऊन, चर्चा करून, मनन चिंतन करून जर अभ्यास केला तर तुम्ही यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचाल आणि तुम्हाला Repeat करण्याची वेळ येणार नाही, वारंवार त्याच विषयाचा अभ्यास करण्याची वेळ येणार नाही. पैसा, वेळ, शक्ती, बुद्धी आणि वर्ष आणि वेळ वाया करण्याची वेळ येणार नाही. तुमची नामुष्की होणार नाही, तुमचा अपमान होणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, अभ्यास करण्याची सवय लावा, अभ्यास करण्याची आवड ठेवा, गोडी ठेवा. ही गोडी आवड स्वतः तुम्हाला निर्माण करावी लागेल. तुमचं वाचण्यात जर मन लागत नसेल तर लावा, मन एकाग्र करा आणि अभ्यास करा. मोबाईलच्या नादी लागू नका, मोबाईलच्या आहारी जाऊ नका. सिरियस व्हा, गांभीर्याने विचार करा, कारण एकदा गेलेली वेळ परत येत नाही.
म्हणून वेळेचा सदुपयोग करा, तुमच्या बुद्धीचा, ज्ञानाचा सदुपयोग करा, पैशाचा सदुपयोग करा, वस्तूचा सदुपयोग करा आणि मन लावून, भान ठेवून, सावधान सतर्क राहून चांगल्या रीतीने अभ्यास करा, सुंदरतेने अभ्यास करा. Repeatचा विचारही करू नका. पहिल्यापासूनच चांगल्या रीतीने अभ्यास करा. जर पहिल्यापासून तुम्ही मन लावून चांगल्या रीतीने अभ्यास केला तर repeat करण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. परंतु जर तुम्ही अगोदरपासूनच दुर्लक्ष केलं, अभ्यासात दुर्लक्ष केलं, वाचण्यात दुर्लक्ष केलं, टाइमपास केला, धिंगामस्ती केली, वेळेचं महत्त्व जाणलं नाही, अभ्यासाचं महत्त्व जाणलं नाही, भविष्याची चिंता केली नाही, उच्च ध्येय ठेवलं नाही, तुमचं गोल काय आहे हे ठेवलं नाही, आवड गोडी ठेवली नाही, जिद्द चिकाटी ठेवली नाही, इच्छा तयारी ठेवली नाही, कष्ट करण्याची मेहनत करण्याची ठेवली नाही, मनावर घेतलंच नाही, टाइमपास केला, एन्जॉय केला, मस्ती केली, मौज केली, टिंगलटवाळी केली, तर मात्र तुमच्यावर repeat करण्याची वेळ येणार म्हणजे येणार. म्हणून ही repeat करण्याची वेळ येऊ नये यासाठी प्रगल्भ आत्मविश्वास ठेवून, जिद्द चिकाटी ठेवून, आवड गोडी ठेवून, इच्छा तयारी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, प्रामाणिकता ठेवून, नम्रता विनम्रता ठेवून, उच्च ध्येय ठेवून, सावधानता सतर्कपणा ठेवून, मन सुंदर ठेवून, कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवून अभ्यास करा. मन लावून अभ्यास करा, तेव्हा तुम्हाला repeat करण्याची वेळ येणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, आता तरी सावध व्हा, आता तरी सतर्क व्हा. किती जरी कठीण कठीण परिस्थिती असेल, किती जरी बिकट परिस्थिती असेल, किती जरी कठीण वेळ असेल, या किती जरी कठीण अभ्यास असेल, या किती जरी कठीण सिलेबस असेल, तरीही जर तुम्ही जिद्द चिकाटी ठेवून, गोडी ठेवून, आवड ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, इच्छा तयारी ठेवून, प्रगल्भ आत्मविश्वास ठेवून, कष्ट व मेहनत करण्याची अपार तयारी ठेवून, प्रामाणिकता ठेवून, शिस्त ठेवून, शील ठेवून, प्रामाणिकता ठेवून, माणुसकी ठेवून, शिस्त व वळण ठेवून जर अभ्यास केला तर तुम्ही यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचता. मग कितीही कठीण सिलेबस असो, तुम्ही ती सहज सोडवसाल, त्याचा सहज अभ्यास करसाल, तुम्हाला काही कठीण वाटणार नाही. म्हणून एखाद्या विषयाची आवडगोडी तुम्ही स्वतः निर्माण करा. एखादा विषय कंटाळा वाटतो ना, पण त्याच्यात इंटरेस्ट निर्माण करण्याची आवड म्हणजे इंटरेस्ट निर्माण करण्याची सवय तुम्ही लावा. वारंवार वाचन करा, मनापासून अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा. जोपर्यंत तुम्ही मनातून मन लावून अभ्यास करत नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. जसं आपण पिक्चर असो, काही असो, एखादी गोष्ट आपण जसं मन लावून पाहतो, आपल्या डोळ्याचं पापण लावत नाही, तसं तुम्ही अभ्यास मन लावून करा. तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, कोणतंही संकट येणार नाही. तुमची इच्छा पूर्ण होईल, तुमचं स्वप्न पूर्ण होईल, तुमचं ध्येय पूर्ण होईल, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण होईल, तुम्ही सर्वत्र तुमचं नाव होईल, नाव गाजवसाल. म्हणून मन लावून अभ्यास करा, चांगले गुण, चांगलं मन ठेवून अभ्यास करा, प्रामाणिकपणा ठेवा. अभ्यासामध्ये प्रामाणिकपणा असला पाहिजे, प्रामाणिकपणाने अभ्यास केला पाहिजे. प्रामाणिकपणा ठेवा, इमानदारी ठेवा, तर तुम्हाला repeat करण्याची वेळ येणार नाही आणि तुमचा प्रवास सुखाचा जाईल, तुमचं जीवन आनंदाचं होईल, तुमचं जीवन रंगमय, आनंदमय, सुखमय, समृद्ध होईल आणि तुम्हाला हवे ते भेटेल. म्हणून विद्यार्थ्यांनो, repeat करण्याची वेळ येऊ देऊ नका. Repeat करण्याची वेळ यायची न यायची तुमच्या हातात आहे. म्हणून तुम्ही वेळीच सावधान व्हा, सतर्क व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.